ओ पवनचे पप्पा,
काय म्हणती पवनची मम्मी बोल जरा मोठ्यानं.
आपल्याला दहा किलो बेसन आणा.
दहा किलो बेसन कशाला कशासाठी आणायचं आपण?
शेजाऱ्याने पण आणलंय.
कशाला आणलंय त्यांनी?
त्यांचं लग्न आहे.
कुणाचं लग्न आहे त्यांच्यात?
त्यांच्या पोराचं लग्न आहे.
पोराचं लग्न आहे वय?
हम्म.
बर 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 पण आपल्यात कुणाचं लग्न आहे मग?
कुणाचं लग्न नाही, आपण खायसाठी आणायचं त्यांच्या ईर्षीवर.
मग बर बर त्यांनी दहा किलो आणलंय, आपण वीस किलो आणू.
हा, त्यांनी वीस किलो आणलं तर आपण तीस किलो आणू.
हा बरोबर आहे बरोबर आहे.
हा.
तीस आणलं त्यांनी तर आपण साठ किलो आणू. टेन्शनच घेऊ नको अर्पिता तू, कळालं का?
हा, चल चला बरं बाजारला.
कारण की लगेच जाऊ थोड्या वेळानं. यादी कर, त्यांनी काय काय केली यादी, असं नाही ते सांगणार ते आपल्याला, बरोबर का?
त्यांनी एक ट्रक बेसन, एक ट्रक साखर, एक ट्रक तेला डबं, एक ट्रक मिठाची सांगितली.
एक टरका, हा हा एक टरक मिठाची, बर बर आणखी
हम्म. आपण दोन ट्रक आणू.
बर चालतंय दोन. त्यांनी एक ट्रक आणले, आपण तीन ट्रक आणू मग, बरोबर का अर्पिता?